कोरोना संक्रमण काळात सरकारी आदेशानुसार सर्व प्रवासी गाडीला बंद करून नंतर काही काळाने कोरोना संक्रमण कमी झाल्याने विशेष प्रवासी रेल्वे गाडी देशातील विविध मार्गावर सुरू करण्यात आली. त्यामुळे प्रवासीला प्रवास करणे सोयीस्कर बनले होते. मात्र या विशेष प्रवासी गाडीमध्ये जर आरक्षण असेल तरच प्रवेश करण्यासाठी रेल्वे विभागाने परवानगी दिली होती. त्यामुळे सर्वसामान्य मजूर, कष्टकरी, गोरगरीब शेतकऱ्याला जवळचे प्रवास करण्यासाठी सुविधा उपलब्ध नव्हती. त्यामुळे अनेक मजुरांना बाहेरगावी किंवा जिल्हा ठिकाणी जाऊन नोकरी करणे अशक्य झाले होते. याबाबतीत अनेकदा जनप्रतिनिधी, रेल्वे स्टेशन कमिटी व आमदार, खासदार यांना वेळोवेळी रेल्वेच्या विभागीय अधिकाऱ्याला विनंतीपत्र सुद्धा दिले व वैयक्तिक चर्चा सुद्धा केली. या सर्व गोष्टींचा विचार करता रेल्वे विभागाने प्रवासी पॅसेंजर गाडी सुरुवात करण्यासाठी शासकीय स्तरावर कागदोपत्री कार्यवाही केली असून लवकरच ही पॅसेंजर ट्रेन नागपूर भुसावळ मार्गावर सुरू होईल अशी माहिती विश्वस्त सूत्रांकडून मिळाली आहे. पॅसेंजर गाडी सुरू झाल्यावर सर्वसामान्य प्रवासी जनतेला एसटीच्या महाग भाड्यापासून सुटका मिळेल व प्रवासी नागरिकांना आर्थिक दिलासाही मिळेल. अश्विन शहा, Vidarbha news, PULGAON.